नमस्कार मंडळी, मुलांच्या सध्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि घरी असल्यामुळे त्यांना सतत भूक लागत असते आणि आई मला काहीतरी खायला दे असं सतत म्हणत असतात. तर त्यांच्या छोट्या भुकेसाठी काहीतरी तुम्ही बनवून आधीच ठेवलं तर त्यांना देतासुद्धा येतं. यासाठी मी मस्त अशा गाठिया शेवची रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी खूपच सोपी आहे आणि झटपट बनते. तुम्ही अशा गाठिया शेव जर घरी बनवून ठेवल्यात तर त्यांना आयत्या वेळी देता येतील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या गाठिया शेव बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता यामध्येच अर्धा चमचा पापडखार घालायचा. यानंतर अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, यामुळे ॲसिडिटी होत नाही. 1 चमचा मीठ घालायचं आणि 1 चमचा तेल घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे पहा, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. आता इथे एका प्लेटमध्ये मी 250 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच पाव किलो बेसन घेतलं आहे. यामध्ये 1 चमचा क्रश केलेली ब्लॅक पेपर म्हणजेच काळी मिरी घातली आहे. 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो असा हातावर चोळून घालायचा. यामुळे हे गाठिया शेव खूपच चवीला टेस्टी लागतात. शिवाय अपचनसुद्धा जास्त होत नाही, ॲसिडिटीचा त्रास होत नाही. आता हे सगळे जिन्नस मस्त व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण पापडखारचं जे मिश्रण म्हणजे पाणी बनवून ठेवलं होतं तेच पाण्याचा इथे वापर करायचा आणि ते थोडं थोडं पाणी घालून आपण हे चांगलं एक पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता मी असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्या आपण गाठिया शेव बनवणार आहोत. तर यासाठी मी चकलीचं भांडं घेतलेलं आहे. या प्रकारे मी जाडी जाळी घेतलेली आहे, अशाच प्रकारची जाळी घ्यायची आणि त्यानंतर याला सेट करायची. आतून याला तेल लावायचं, म्हणजे हे शेवाचं पीठ म्हणजेच आपलं हे पीठ चिकटणार नाही. या भांड्याला तेल लावल्यानंतर आपण जे पीठ मळलं आहे ते थोडं थोडं घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि या भांड्यामध्ये घालायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं म्हणजे हे पीठ चिकटत नाही. अशा पद्धतीने एक रोल बनवायचा आणि चांगला मळून घ्यायचा. मळून झाल्यावर हे पीठ साच्यामध्ये घालायचं.
अशा पद्धतीने घातल्यानंतर अजून थोडंसं पीठ घालायचं. साचा पूर्णपणे बंद करायचा. पीठ भरून झाल्यावर साचा पूर्णपणे बंद करून घ्यायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे पीठ घातलं आहे, साचा बंद केलेला आहे. आता आपण हे शेव प्लेटवर किंवा कशावरही काढणार नाही, डायरेक्ट आपण कढईत बनवणार आहोत. तर कढईत मी इथे चांगलं गरम तेल करून घेतलं आहे. कडकडीत चांगलं तेल गरम करून घ्यायचं आणि छोटासा पिठाचा गोळा घालून बघायचं की तेल आपलं तापलं आहे का. तर तुम्ही पाहू शकता हा गोळा पिठाचा आपण यामध्ये घातल्यावर वर आला आहे, याचा अर्थ तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता गॅस मीडियम करायचा आणि तेलातच अशा पद्धतीने हे शेव बनवून घ्यायचे. मंडळी, खूपच झटपट हे शेव बनतात आणि खायला तर खूपच छान लागतात. तर अशा पद्धतीने हे शेव बनवून झाले आहेत. बुडबुडे याचे कमी झाले की नंतर याला आपण पलटायचं आहे. सुरुवातीला पलटायचं नाही, नाहीतर हे शेव व्यवस्थित फ्राय होणार नाही. आतून कच्चे राहतील आणि वरून फक्त कुरकुरीत होतील. यासाठी मीडियम गॅसवरच हे शेव चांगले फ्राय करून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी बाकीचे शेवसुद्धा फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त आपले गाठिया शेव तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, मुलांना तर खूपच आवडेल. मधल्या वेळेत खाण्यासाठी अशा पद्धतीने शेव तुम्ही बनवून ठेवले तर अगदी हे महिनाभर असेच राहतात, अजिबात नरम पडत नाही. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.